आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत आणि क्रिएटिव्ह गुळाच्या कापण्या बनवलेत. गुळाच्या कापण्या खूप पौष्टिक असतात. हा एक पारंपरिक पदार्थ आहे. चला तर पाहूयात गुळाच्या कापण्या कशा बनवलेत. एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी घेतलंय. गूळ एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. यामध्ये पाणी घालूयात. आता हे भांडे गॅसवरती ठेवून गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी काढायची नाही. गूळ पाण्यामध्ये विरघळला आहे. आता हे गुळाचे पाणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. कापण्या बनवण्यासाठी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्याच्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घालूयात. एक चमचा तांदळाचे पीठ घातलं आहे. दोन चमचे रवा घालायचा आहे. रवा हा बारीकच घ्यायचा आहे. किंचितसं मीठ घालायचं आहे. एक चमचा जाडसर बडीशेपची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि तीन टेबलस्पून गरम केलेलं तेल घालूयात. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने याप्रमाणे तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले. यामध्ये थंड केलेलं गुळाचं पाणी घालूयात. पिठाच्या प्रमाणानुसारच गूळ आणि पाण्याचं प्रमाण घेतलं होतं. हे माप अगदी योग्य आहे. गूळ पाणी याप्रमाणे गाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेऊयात. पहिले गूळ पाणी चमच्याने असे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हाताने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटतही नाही आणि पीठही छान मळले जाते. या पिठामध्ये जेवढं गूळ पाणी घातले तेवढ्यामध्येच ही कणिक घटसर अशी मळून घ्यायची. गुळाचे पाणी कमी पडले तर जास्त नाही, पण थोडासा पाण्याचा हात लावून पीठ मळून घेतले तरी चालेल. याप्रमाणे घटसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे आपण भिजण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. अर्धा तास झाला आहे. आता पुन्हा एकदा कणिक अशी व्यवस्थित मळून घ्यायची. कणिक अशी घट्टच मळायची, म्हणजे लाटता वेळेस ती पोळपाटाला चिकटत नाही. आता याचे गोळे बनवूयात. चपाती करता वेळी जेवढा गोळा बनवतो त्याच्या थोडा मोठा गोळा बनवायचा आहे. हे असे या साईजमध्ये गोळे बनवायचे. आता गोळे लाटून घेऊयात.
हे असे थोडे लाटून झाले की याला दोन्ही बाजूनी खसखस लावून घ्यायची. पीठ मस्त छान झालंय. लाटता वेळेस पोळपाटाला चिकटतही नाही आणि याच्या कडा देखील चिरत नाहीयेत. आता याला खसखस लावून घेऊयात. हे अशी दोन्ही बाजूनी खसखस लावून झाल्यानंतर चपातीपेक्षा थोडे जाडच लाटून घेऊयात. कापण्या कट करून घेऊयात. कापण्यांचा आकार हा शंकरपाळीपेक्षा थोडा मोठा असतो, तर आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या साईजमध्ये कापण्या कट करून घ्यायच्या. या थोड्या जाडच ठेवायच्या, छान खुसखुशीत होतात. कापण्या जर पातळ केल्या तर खूप कडकडीत होतील. ह्या अशा याप्रमाणे कापण्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या. हे काही शेप आहेत, तर थोडेसे क्रिएटिव्ह म्हणून कापण्यांचे वेगळे शेप करून घेतलेत. कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तेल तापलंय, मध्यम आचेवरती कापण्या तळून घेऊयात. कापण्या ह्या गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच तळायच्या. जर गॅस पूर्णपणे मंद केला आणि तळल्या तर त्या कापण्या कडकडीत होतात व मोठ्या आचेवरती तळल्या तर त्या जाड असल्यामुळे मध्ये कच्चट राहतात, म्हणून कापण्या तळताना मात्र काळजी घ्यायची. अशा या दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून कापण्या तळून घ्यायच्या. हलका बदामी रंग आला की कापण्या काढून घेऊयात. याचप्रमाणे आपण बाकीच्याही कापण्या तळून घ्यायचे. खुसखुशीत आणि क्रिएटिव्ह गुळाच्या कापण्या बनवून तयार झालेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करा माझी रेसिपी कशी वाटली ते. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.